नमस्कार मित्रांनो, gavran jivahala या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्याला तोडायचे आहेत लाकडं, तर लाकडं तोडितोय आता. पण आपण झाडंही तोडायची नाही हे असं आपणच सांगतो आहे आणि आपणच झाडं तोडायची. पण मग पावसाळ्याला पण आपल्याला चूल पेटवायला लागते, त्यामुळं आपण आता झाडं तोडणार आहे. पण ते कशा पद्धतीत तोडणार आहे ते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा मित्रांनो, हे बाई समोरून जी अडचण दिसते आपण ती अडचणच तोडणार आहे. कारण ही अडचण तोडल्यानंतर इथं आपण आहे ना दुसरे झाडं लावणार आहे पावसाळ्यामध्ये, त्यामुळं ही अडचण आता आपण हटवूनच टाकणार आहे. कारण ह्या अडचणीचा काहीच उपयोग नाही आहे. कारण हे असे एकदम काटेचे झाड आहेत, हे बघा, हे एकदम का काटे आहेत याला, ते कायचे नावही नाही माहीत. आणि असे छोटे छोटे जे झाड आहेत हे आपण ठेवणार नाही, कारण हे जे टणटणे आहे ते आहे ते तर आपण ह्या जागेवरती एकदम असे मोठमोठाले झाडं लावणार आहे. आंब्याचे, चिकूचे, फणसाचे, परत जांभळ, असे वेगवेगळ्या प्रकारचे आपण ज्या आंबे लावणार आहेत, सगळ्याच प्रकारचे फळझाडं. हे इथून जे खाली धरण आहे त्या धरणाच्या पाणी जिथपर्यंत येत आहे ना तिथून वर आपण इकडं इथपर्यंत पूर्ण हे झाडं लावणार आहे. आणि जे हे वर जे मोठाले झाडं आहेत ना हे आपण काही तोडणार नाही, हे झाडं आपण असेच सावलीसाठी ठेवणार आहे फक्त. कारण हे फक्त काय करायचे, थोडं थोडं येत नाही का साळून घ्यायचे, म्हणजे मग परत ते फुटत राहतात, मग ते तोडायचे नाही. आणि इकडून ह्या बघा ही जी टणटण्या तोडून आता खाली अडचण आपण हटवली, तर ही आता अडचण आहे नाही का ही पेटून द्यायची, जेणेकरून आपल्याला परत झाडं लावायला. कारण ही अडचण जर अशीच ठेवली तर झाडं याच्यावरती एकही येत नाही. कारण मग हे होत झाडं नाही का मग उंदीर मुळ्याच खाऊन घेतात, काही असं होतंय. मग उंदरांनी मुळ्या नाही खाऊ झाडांच्या, आपण वेगवेगळ्या फळं झाडं लावणार आहे. आणि हे जे टणटणे हे बघा, हे बघा, हे अशा जामदाट झाल्या होत्या, तर त्या पण आपण आता तोडून आणि याडाने एकदम निर्मळ करणार आहे. कारण हा पट्टा जेवढा आहे ना धरणाच्या वर आपण तेवढ्या पूर्ण झाडं लावून एकदम मस्त मस्त असे झाडं लावणार आहे. आणि जे झाडं आपण लावणार आहे त्यांचा पण मी व्हिडिओ व्हिडिओ दाखवणार आहे. तर मग पूर्ण म्हणजे कशा पद्धतीत आपण ही निर्मळ जागा केली आणि ते झाडं कशा पद्धतीत लावले. हे बघा, आता हे जे झाड आहे हे आपण तोडणार आहे. ते का तोडणार आहे तर इकडून आपल्याला परत मग दुसरे जे बारीकले झाडं आहेत जे लावायचे आहेत आपल्याला, त्यांनी अडचण करेल.
तर मग ते काय इकडं वरती तर भरपूरच आहेत, ते आपण नाही तोडीत, कारण खालचे जे आहेत हा पट्टा आपल्याला फक्त फळझाडं लावायचे ते. मग वरती आपण रोडच्या कडाला आहे, मग तिकडं फळझाडं नाही लावणार, कारण तिकडं कसं आहे रोड रोड आहे, रोडमधून येता जाता कोणी पण असे चोरून उपटून घेऊन जातात घरी. मग ते काय उपटून नेलो झाडही जगत नाही आणि त्याचा फायदा नाही, आपण लावेल नाही त्याचा फायदा नाही. त्यासाठी आपण हे कडुलिंबाचे किंवा मग करंजाचे असे रोडच्या कडानं झाडं लावणार आहेत. आणि जे मागच्या वर्षी मी रोडच्या कडानं झाडं लावले होते ते जवळजवळ पाच सहाशे झाडं अजून जगले ते. बाकी इकडं दुसरीकडे लावले होते रोडच्या कडाचे सगळे करंजाचे झाडं बाकी जगत आहेत, मग तेच आपण लावणार आहे रोडच्या कडाने सगळे. मी त्यांना करंजाला शेळी खात नाही, कोणताच प्राणी शेळ्या नाही खाते, गुरं को कोणताच प्राणी करंजाच्या झाडाली खात नाही, त्याच्यामुळे ते झाड आपण सगळे लावून देणार आहे. बघा मित्रांनो इकडं आता किती मैदान केलं आहे आणि हे इथं पुढं इतकं काट्याचं रान आहे. बघा त्या ब एकदम काट्याचं अशी जाळी तयार झाली, तर ती जाळी आहे ना आपण सगळी तोडून टाकणार आहे. तर एकदम असं मस्त असा निर्माण करून पूर्ण हा पट्टाच पूर्ण निर्माण करून एकदम मस्त फळझाडं लावणार आहेत. हे बघा इकडं हे असं आमचं वातावरण मस्त एकदम वातावरण आहे. आणि हे इकडं खाली जे वावरं दिसते हे आमचे जुने वावरं धरणामध्ये गेले ना तर तेव्हा इकडं आमची शेती होती. आणि ते तिकडे जे दगडं पडेल आहेत ना तेव्हा तिकडं तिकडं घर होता जो पहिला, जेव्हा धरण नव्हतं ना तेव्हा तिथं आमचं घर होतं. हे बा इकडून आणि इकडून पहिले लय मोठमोठाले आंब्याचे झाडं होते, लईच असे मोठमोठाले आंब्याचे झाडं, सगळ्या प्रकारचे फळझाडं होते. तर आता ते नाही येते, त्याच्यामुळं मग मी जुन्या आठवणी म्हणून परत आता फळझाडं लावायला चालू केले दोन वर्षापासून. आणि आता परत आपण झाडं हे परत जसे होते पहिल्यापासून तसेच लावणार आहे. मित्रांनो हे बाकीचे जे आहेत ह्या काडाकाडानी जे आपल्याला कटिंग नाही करायचे ते ह्या बघा पूर्ण ह्या कडेकडेने रोडच्या कडेकडेने आहेत. आणि मधी मधी यांना सीताफळीचे झाड आहे, हे एकदम भारी सीताफळीचे झाड आहेत. आणि आता काहीतरी त्यांना सीताफळं पण आले ते. हे बघा हे बाकीचे हे सीताफळीचे झाड आहे बघा किती एकदम असं मस्त असं दिसतंय. हे बघा इकडून खालून पण आहे सीताफळीचे झाड. हे बघा इतके भारी आहेत ह्या, असे काही आता फुलं आले सीताफळांना त्याच्या झाडांना. हे बघा काही काही तर बरेच मोठ्या मोठ्याले झाले ते बघा. हे बघा असे फळं एकदम असे भारी भारी आहेत ते. आणि इकडून पण आहेत. हे बघा हा रस्ता आहे, ह्या रस्त्याच्या इकडून पण झाडं लावले ते, हे तुतूची झाडं आहे ते, म्हणजे एकदम असं निसर्गरम्य वातावरण दिसतंय.
कारण झाडं असल्याशिवाय वातावरण पण दिसत नाही. आणि आता हे बाकीचे हे बघा, हे इकडं पण आहे तेव्हा हे सीताफळीचे झाडं एकदम असं मस्त असं झाड आहे ते. हे बघा पूर्ण असं टेंट हाऊसपर्यंत पूर्ण असे झाडच आहेत. हे बघा हीच हीच जी अडचण आहे हीच आपल्याला हटवायची आहे. हे बघा इकडं खाली ते आयुष्य ते तिकडं लाकडं वा वायाचं काम करतात. इकडून हे जे बारीक बारीक तोडले ते असे ते इकडून हे बघा आता एकदम साफ केलं आहे. आता हे ही जी घाण आहे ही आपण आता पेटवून देणार आहे, जेणेकरून हे पूर्ण साफ होईल. कारण हे पे नाही पेटवलं तर हे परत अडचणीमध्ये उंदीर लागायची भीती, ते मोठमोठ्याला घुशी तर त्या लागत आहेत इकडं बऱ्याच घुशी आहेत. बरेच मी झाडं पण लावले होते इकडून, पण ते झाडं तुटून गेलेत आता. ते झाडं आहेत नाही का लावले होते तर फणसाचे आणि ते वेगवेगळे लावले होते. पण काय होतं आहे घुशीनं मुळ्या खाल्ल्या का ते मरून जाते ते. पाणी घालायला मग जी नळी राहते आपली पाण्याची ठिबकची, तर ती नळीच करंडून टाकी मध्ये मध्ये, मग करंडले उपयोग नाही. त्याच्यामुळे ही एकदम साफसफाई करून मगच यावर्षी पूर्ण झाडं लावायचे. हे बघा आता धरणाच्या कडेला किती आता साफसफाई केले, आता मस्त असे झाडं लावून देणार आहेत. यावर्षी जवळजवळ हजार दो दोन एक हजार तरी झाडं आपण परत लावायचे. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.